नमस्कार, मी दिनकर शिंदे, आपण पाहताय DS news. तुमचं मत माझं मत मध्ये आपलं स्वागत. मित्रांनो, महत्त्वाचा मुद्दा मी आपल्या समोर घेऊन आलो आणि तो म्हणजे असा की Manoj Jarange patil हे सहाव्यांदा पुन्हा एकदा उपोषणाला बसणार अशी घोषणा त्यांनी केलेली आहे. वास्तविक पाहता जरांगे पाटलांनी गेल्या वर्षभरामध्ये 5 वेळेस आमरण उपोषण आंदोलन केलेले आहे आणि विशेष म्हणजे त्यांच्या ज्या मागण्या आहेत कायम त्याच मागण्या आहेत ज्या राज्य सरकारनं प्रत्येक वेळी त्यांना आश्वासन दिलेलं आहे, अनेक शिष्टमंडळ त्यांच्याकडे पाठवले आहेत, परंतु तरी सुद्धा जरांगे पाटील यांना दिलेले आश्वासनं राज्य सरकारच्या वतीनं अद्यापही पूर्ण झालेले नाहीयेत. जरांगे पाटलांनी वेळोवेळी सरकारला वेळ वाढवून दिलेला आहे, कधी 1 महिना, कधी 2 महिने, कधी 1.5 महिना, अशा पद्धतीने वेळ वाढवत वाढवत जवळजवळ 1 वर्ष होऊन गेलेला आहे. तरी सुद्धा Manoj Jarange patil यांची सगळे सोयरेचा अध्यादेश लागू करा ही मागणी, त्यासोबत मराठा समाज हा कुणबीच आहे आणि तो ओबीसीच्या आरक्षणास पात्र आहे ही त्यांची जी मागणी आहे ही सुद्धा राज्य सरकारनं अद्याप पूर्ण केलेली नाहीये. त्यासोबत हैदराबाद गॅझेट असेल, मुंबई गॅझेट असेल, कोल्हापूर संस्थांचं गॅझेट असेल, तर हे गॅझेट लागू करून मराठा आणि कुणबी एकच आहेत त्या पद्धतीनं लागू करून ते मराठा समाजाला ओबीसीचं आरक्षण द्यावं अशी मागणी ते राज्य सरकारकडे करतायत. त्यासोबत पोलीस प्रशासनाने जे गुन्हे दाखल केलेले आहेत मराठा आंदोलकावर ते सुद्धा मागे घ्यावेत अशी सुद्धा त्यांची मागणी आहे. राज्य सरकार दरवेळी आश्वासन देतं मात्र ते पूर्ण करत नाही याचा राग सुद्धा Manoj Jarange patil यांच्या मनामध्ये आहे. ते एकीकडे मराठा समाजाला आरक्षण फक्त मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे हेच देऊ शकतात, कारण ते धाडसी आहेत आणि मराठा समाजाच्या गोरगरिबीची किंवा अडीअडचणीची त्यांना जाणीव आहे असं सुद्धा सांगतायत. मात्र दुसरीकडे राज्य सरकार आरक्षण देत नाही म्हणून राज्य सरकारला या ठिकाणी Maharashtra मध्ये सुपडा साफ केला जाईल असा इशारा सुद्धा देत आहेत. या प्रत्येक प्रसंगामध्ये जरांगे पाटील हे भारतीय जनता पार्टी आणि Devendra Fadanvis यांच्याविषयी मात्र आपला रोष व्यक्त करताना दिसत आहेत की मराठा समाजाचं आरक्षण हे राज्य सरकार देऊ इच्छित आहे, काही लोकप्रतिनिधी सुद्धा त्यासाठी सकारात्मक आहेत, परंतु भारतीय जनता पार्टी आणि Devendra Fadanvis हे मात्र त्यामध्ये खोडा घालतायत आणि त्यामुळं मराठा समाजाला जे आरक्षणाचं ओबीसीचं आरक्षण मिळायचं आहे त्याला विलंब होतोय, त्याला अडथळे येत आहेत असा सुद्धा आरोप जरांगे पाटील करतायत आणि याचे परिणाम लोकसभा निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टी आणि महायुतीला भोगावे लागलेले आहेत. तशाच पद्धतीनं विधानसभा निवडणुकीमध्ये मात्र भारतीय जनता पार्टीचा मोठा दारुण पराभव या ठिकाणी होईल आणि महायुतीचा सुद्धा सुपडा साफ होईल असा इशारा सुद्धा जरांगे पाटलांनी दिलेला आहे. या सगळ्या मागण्यांसाठी जरांगे पाटलांनी यापूर्वी 5 आमरण उपोषण केलेले आहेत आणि त्यांनी Maharashtra दौराही पूर्ण केलेला आहे. आता घोंगडी बैठकही सुरू होती आणि अशा वेळेला जरांगे पाटलांनी अचानकपणे 17 सप्टेंबर म्हणजे मराठवाडा मुक्तिसंग्राम दिन जो आहे त्या दिवसापासून मी आमरण उपोषण करतोय अशी घोषणा या ठिकाणी केलेली आहे. म्हणजे 16 सप्टेंबरच्या रात्री 12च्या नंतर आपण उपोषणाला बसतोय आणि 17 सप्टेंबर हा जरी मराठवाड्यामध्ये मुक्तीसंग्राम दिन म्हणून साजरा केला जात असेल तरी अद्यापही मराठा समाजाला पाहिजे ते स्वातंत्र्य आणि मुक्ती मिळालेली नाही. जोपर्यंत आमचं आरक्षण आम्हाला लागू होत नाही किंवा मिळत नाही तोपर्यंत मी आमरण उपोषण आता सोडणार नाही अशा पद्धतीची घोषणा जरांगे पाटलांनी केलेली आहे. आणि एक प्रकारे महायुती आणि सध्याच्या राज्य सरकारला या ठिकाणी एक चपराक दिलेली आहे. वास्तविक पाहता जरांगे पाटील यांची तब्येत आता व्यवस्थित राहिलेली नाही. अनेक वेळा उपोषण केल्यामुळे त्यांच्या तब्येतीमध्ये, शरीरामध्ये अनेक घडामोडी घडलेल्या आहेत, अनेक बदल झालेले आहेत. आता जरांगे पाटलांची प्रकृती ही नाजूक झालेली आहे. आपण पाहिलेलं आहे की यापूर्वीच्या आमरण उपोषणामध्ये त्यांच्या नाकातोंडातून सुद्धा रक्त आलं होतं. एवढंच नाही तर त्यांच्या हातामध्ये सलाईन लावताना सुद्धा ती जड जात होती. या अनेक प्रकारे जरांगे पाटलांच्या तब्येतीमध्ये सुद्धा खूप मोठा बिघाड झालेला आहे. खरं जर पाहिलं तर आमरण उपोषण करणं ही एक योग्य नाहीये, परंतु लोकशाही मार्गानं तो सगळ्यात शेवटचा पर्याय आमरण उपोषणाचा आहे आणि जरांगे पाटील नेमकं हेच हत्यार उपासतायत आणि जरांगे पाटील आमरण उपोषण करतायत म्हणून राज्य सरकारला त्यांना मॅनेज करणं हे कठीण होतंय. कारण दुसरे कोणतेही आंदोलन केले तर गुन्हा दाखल करता येतो, ते आंदोलन मोडीत काढता येतं, परंतु आमरण उपोषण हे लोकशाही मार्गानं स्वतःनं केलेलं उपोषण आहे, याला कुठेही मॅनेज करता येत नाही आणि म्हणून राज्य सरकारला जरांगे पाटलांच्या मागण्या मान्य सुद्धा त्या ठिकाणी कराव्या लागत आहेत आणि परिणामी सगळ्याच्या सगळ्या मागण्या या कायद्यानं आणि न्यायानं त्यांना मान्यच करावी लागतील अशी परिस्थिती आहे. परंतु 17 सप्टेंबरपासून जरांगे पाटील हे जर आमरण उपोषणाला बसले तर त्यांची प्रकृती आणि त्यांची पूर्ण प्रकृती ढासळणार आहे आणि अशा परिस्थितीमध्ये त्यांच्यामध्ये जर ताकद राहिली नाही, आजही जरांगे पाटील कुठेही सभेला जात असतील तर त्यांना व्यवस्थित उभा राहता येत नाही किंवा पायऱ्या चढता येत नाही, त्यांना आधार घेऊन चालावं लागतं, उठावं लागतं, बसावं लागतं, अशी त्यांची परिस्थिती आहे. जेवणही जाताना त्यांना 2 ते 3 टाइम जेवण जरी करायचं म्हटलं तरी जेवण जात नाहीये, पाणी सुद्धा पाहिजे तितकं त्यांना पिता येत नाही, असं त्यांचं शरीर आहे. आणि वैद्यकीय अधिकारी असतील किंवा त्यांना तपासणी करणारे डॉक्टर असतील यांनी स्पष्टपणे सांगितलंय की यापुढे जरांगे पाटलांनी आमरण उपोषण करू नये, कारण त्यांच्या शरीराला किंवा त्यांच्या जीवाला तो धोका होऊ शकतो, अशी गंभीर स्वरूपाची या ठिकाणी इशारा हे वैद्यकीय अधिकाऱ्यांनी सुद्धा या ठिकाणी दिलेला आहे. परंतु जरांगे पाटील या इशाऱ्याकडे दुर्लक्ष करतायत, त्याला झुंगारून लावतायत आणि मराठा समाजाच्या न्यायासाठी आणि हक्कासाठी मी शेवटचं आमरण उपोषण या ठिकाणी पुन्हा एकदा करणार आहे आणि जोपर्यंत आमरण मराठा समाजाला आरक्षण मिळत नाही आणि आमच्या मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत मी आमरण उपोषण करेल, मी हे उठणार नाही, अशा पद्धतीचा त्यांनी इशारा सुद्धा सरकारला दिलेला आहे. मित्रांनो, एकंदरीत जर परिस्थिती पाहिली तर मराठवाड्यातला नव्हे तर Maharashtra तला कोट्यावधी मराठा समाज हा जरांगे पाटलांवर विश्वास ठेवून कधी नव्हे तो पहिल्यांदा एकवटलेला आहे आणि तब्बल एक वर्षाच्या अधिक कालावधी आंदोलन सुरू आहे, परंतु या आंदोलनामधून जरांगे पाटलांवरचा जो विश्वास आहे लोकांचा तो किंचितही डळमळीत झालेला नाहीये आणि याच विश्वासावर जरांगे पाटील हे आंदोलन पुन्हा पुन्हा करतायत आणि त्याला समाजाची पुन्हा पुन्हा साथ मिळतेय. यामुळे सरकार आणि सत्ताधारी सुद्धा हतबल झालेले आहेत हे मला आपल्याला आवर्जून सांगायचं आहे. परंतु एक परिस्थिती आहे की माध्यमात आपण पाहतोय की काही गोदी मीडिया आहे जो की सत्ताधाऱ्यांच्या आणि शासनाच्या मांडीवर बसलेला मीडिया म्हणतो आपण त्याला, जो राज्य सरकारच्या हेतूसाठी, राज्य सरकारच्या फायद्यासाठी वेगवेगळ्या बातम्या त्या ठिकाणी दाखवतो, तो बातम्याही पेरतोय. अगदी त्याच पद्धतीनं जरांगे पाटलांना मराठा समाजाचाच विरोध अशा पद्धतीच्या बातम्या काही चॅनल्स दाखवत आहेत, काही युट्यूब चॅनल्स दाखवत आहेत. वास्तविक पाहता ही भारतीय जनता पार्टीचे भक्त आहेत, अंधभक्त सुद्धा त्याच्यापैकी बरेच जण आहेत, हे सुद्धा निष्कर्षांती आपल्या लक्षात आलेलं आहे. परंतु जरांगे पाटलांना कुठल्याही मराठा समाजाचा विरोध नाहीये. जे सत्तेसाठी स्वार्थी बनलेले आहेत, लाभार्थी बनलेले आहेत आणि ज्यांना अनेक गुन्ह्यामध्ये वाचायचं आहे किंवा त्यांची प्रॉपर्टी त्यांना जी काही शासनाच्या ताब्यात जाऊ द्यायची नाही, अशी जी काही राजकीय मंडळी आहे ती जरांगे पाटलांना स्वतःच्या स्वार्थासाठी विरोध करताना आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. जसे की बार्शीचे आमदार आपण पाहतोय की राजेंद्र राऊत हे जरांगे पाटलांच्या थेट आक्रमकपणे विरोधात गेलेले आहेत आणि त्यांनी सुद्धा आपलं त्या ठिकाणी वेगळं आंदोलन, आमरण उपोषण सुरू केलेलं आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतंय. जर जरांगे पाटलांच्या मागण्या मराठा समाजाला कुणबीचं आरक्षण द्यावं, ओबीसीचं आरक्षण द्यावं हे असेल आणि त्यासाठीच जर ते आंदोलन करत असतील तर राजेंद्र राऊत जे की भारतीय जनता पार्टीच्या जवळचे आमदार आहेत यांना वेगळं आंदोलन करण्याची गरज का पडली हा प्रश्न या ठिकाणी उपस्थित होतोय. आणि एकंदरीत जर परिस्थिती पाहिली तर जरांगे पाटलांनी आज तरी आमरण उपोषण करू नये, यासारख्या आंदोलनाचा मार्ग आता स्वीकारू नये. त्यांनी समाजासाठी घोंगडी बैठक सुरू केली आहे, समाजासोबत संवाद सुरू केलेला आहे. हीच ताकद, याच सभा, याच बैठकी त्यांनी पुढेही विधानसभा निवडणुकीपर्यंत सुरू ठेवल्या तरीही हरकत नाही, परंतु स्वतःची तब्येत जपणं गरजेचं आहे, कारण त्यांच्या जीवाला आता धोका आहे, कारण ते आता आमरण उपोषण करू शकणार नाहीयेत असा त्यांना वैद्यकीय अधिकाऱ्यांनी इशारा दिलेला आहे. तरी सुद्धा जरांगे पाटील समाजासाठी आपला जीव गेला, बलिदान गेलं तरी चालेल, परंतु मी मागे हटणार नाही यावरती ते ठाम आहेत. आणि मराठा समाज असेल, माता भगिनी मराठा समाज असतील, या जरांगे पाटलांना विनवणी करतायत की तुम्ही आता आमरण उपोषण करू नका, तुम्ही आंदोलन करून या ठिकाणी एका जागेवर बसण्यापेक्षा तुम्ही वेगवेगळ्या गावामध्ये जाऊन सभा घ्या, संवाद साधा, अनेक काही मार्ग असतील, दुसरे आंदोलन असतील तेही करा, परंतु तुम्ही आमरण उपोषण करू नका अशी विनवणी हात जोडून करतायत, अश्रू ढाळून करतायत. तरी सुद्धा जरांगे पाटील आपल्या भूमिकेवर ठाम असलेलं या ठिकाणी पाहायला मिळत आहे. DS न्यूजच्या माध्यमातून सुद्धा एक सामाजिक कार्यकर्ता जो की समाजाला घेऊन एवढ्या मोठ्या संख्येने आंदोलन करतोय, इतक्या दिवसापासून करतोय, असे आंदोलन करते, प्रामाणिक आंदोलन करते, या Maharashtra ने यापूर्वी सुद्धा पाहिलेत, परंतु ते बोटावर मोजण्या इतके आहेत आणि त्यामध्ये जरांगे पाटलांचा सुद्धा नंबर आता आलेला आहे. जे समाजासाठी झटतायत, लढतायत, अशा व्यक्तींचा जीव हा अत्यंत महत्त्वाचा आहे. आणि म्हणून मीही सुद्धा या ठिकाणी विनंती करेल की जरांगे पाटील आता आपण आमरण उपोषण हे जे आंदोलन करतायत ते न करता इतर आंदोलन केले तरी चालतील, परंतु स्वतःच्या तब्येतीला जपणं गरजेचं आहे. मित्रांनो, हाच प्रश्न मी तुम्हाला या ठिकाणी विचारतोय, कारण DS news channel हे जरांगे पाटील सातत्यानं पाहतायत, त्यांच्याजवळ असलेले मराठा सेवक हेही एक चॅनल पाहतायत आणि जरांगे दादांना सुद्धा या चॅनलवरची प्रत्येक बातमी ते दाखवतायत. म्हणून आपली सुद्धा प्रतिक्रिया या व्हिडिओच्या खाली मला अपेक्षित आहे की Manoj Jarange patil यांनी आता सहाव्यांदा आमरण उपोषणाचं जे हत्यार उपसलेलं आहे 17 सप्टेंबर पासून, त्यांनी आमरण उपोषण करायला पाहिजे का? तुम्हाला काय वाटतंय? तुमची प्रतिक्रिया तात्काळ द्या. जरांगे पाटलांनी आमरण उपोषणापासून बाजूला व्हावं असं जर वाटत असेल तर तुमची प्रतिक्रिया तात्काळ आपल्या जिल्ह्याच्या आणि गावाच्या नावासह या ठिकाणी व्यक्त करा. तीच प्रतिक्रिया जरांगे दादा या ठिकाणी पाहतील आणि मराठा समाजाची जी विनंती आहे या विनंतीला मान देऊन ते आंदोलनापासून ते तर हटणार नाही, परंतु जर आपला सगळ्यांचा दबाव जर त्यांच्यावर आला तर निश्चितपणे आमरण उपोषणापासून तो दुसरा उपोषण करण्याचा मार्ग ते स्वीकारतील अशी आपण एक भावना या ठिकाणी व्यक्त करूया. तुमची प्रतिक्रिया तात्काळ द्या, कारण तुमची प्रतिक्रिया संपूर्ण Maharashtra तून असते, ती अत्यंत अभ्यासू असते, म्हणून आमच्यासाठी महत्त्वाची असते. पुन्हा नवीन विषय नवीन मुद्दा घेऊन मी आपल्या समोर येईल, तोपर्यंत धन्यवाद.